हे या साताऱ्यामध्ये राहायला आले.
बर.
आणि ते राहिले ते माझ्या आईकडं मुलगी म्हणून इथंच राहिले. मतदार यादीला सुद्धा ताबडतोब त्यांनी हाच घरचा पत्ता दिला.
अरे वा.
यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अधिक तीव्र करण्यासाठी दौरा सुरू केला.
हं. बर.
त्यातली मुख्य सभा बेळगावपासून पुन्हा सुरू झाली. करत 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 साताऱ्याची सभा, कराडची पण झाली, पण साताऱ्याची सभा त्यावेळेला मोठ्या प्रमाणात गाजली.
हं. हं. अच्छा.
मग याची बातमी करायची झालं तर काय करायचं? वडील तर त्यावेळेला तुरुंगात असायचे काही वेळेला, किंवा डिटेन करून ठेवायचे.
बर. अच्छा. नमस्कार, मी दीपक खांडके, lokvrutta च्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. आज एका विशिष्ट पाहुण्यांना आपण, खरं तर त्यांना पाहुणं कसं म्हणणार, ते घरचीच व्यक्ती आहे, lokvrutta परिवारातली व्यक्ती आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकारिता, याच्यातलं साताऱ्यातलं एक दिग्गज नाव, ज्यांनी अनेक वर्ष पत्रकारितेत सामाजिक जीवनामध्ये घालवलं आहे, असे दैनिक जिव्हाळ्याचे संपादक कॉम्रेड वसंतराव आंबेकर यांचे चिरंजीव क्रांतिसिंह नाना पाटील यांचा सहवास लाभलेले ज्येष्ठ पत्रकार बाळ आंबेकर यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. बाळासाहेब नमस्कार, lokvrutta च्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
काका, कॉम्रेड वसंतराव आंबेकरांचा समृद्ध वारसा घेऊन तुम्ही आज पत्रकारिता करताय किंवा अनेक दिग्गज लोकांचा सहवास तुम्हाला त्या काळात लाभला, तर एकूणच त्या सहवासाविषयी थोडंसं मला जाणून घ्यायला आवडेल की क्रांतिसिंह नाना पाटील असतील किंवा आचार्य अत्रे असतील, कॉम्रेड शेख असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, यांच्या आठवणी जागृत करताना तुम्ही त्यांच्याविषयी आम्हाला काय सांगाल?
मी याबद्दल असं सांगेन की ज्या वेळेला साधारणपणे 1952 साली क्रांतिसिंह नाना पाटील हे अगोदर प्रसिद्ध होतेच, परंतु त्याच्या अगोदर येऊन जाऊन असायचे, सांगली असेल कुठं असेल, पण नंतर 52 साली हे या साताऱ्यामध्ये राहायला आले.
बर. हां. बर. बर.
आणि ते राहिले ते माझ्या आईकडं मुलगी म्हणून इथंच राहिले,
वा वा, म्हणजे याच घरात त्यांचं वास्तव्य होतं.
वास्तव्य होतं. त्यानंतर आईला आमच्या मुलगी मानलं आणि मतदार यादीला सुद्धा ताबडतोब त्यांनी हाच घरचा पत्ता दिला.
हं. अरे वा.
एक दोन प्रसंग असे नाही की ज्या वेळेला क्रांतिसिंह नाना पाटलांचा मधुमेहामुळे पाय काढावा लागला
हं.
अशा वेळेला त्यांना राहायला आमच्या घरात तिथं माडी होती मोठी, वाडा आणि माडी, आणि त्यांच्यासाठी आम्ही वरचा माडीवरचा हॉल दिलेला होता.
बरोबर. हां. बरं.
मग त्यावेळेला त्यांची कात्रणं असायची, बॉस काय असं केलेली भाषणांची आलेले ते सगळं संग्रह होता.
बरं.
आणि हे संग्रह ते म्हटले मी कुठेही देणार नाही, इथंच ठेवणार.
हं, हं.
परंतु ज्यावेळेला मधुमेहाचा पाया काढला त्यावेळेला त्यांना सांगलीमध्ये शिफ्ट झाले, म्हणजे हॉस्पिटलला.
हं. बरं. व्यवहारात. अच्छा.
अशाही परिस्थितीमध्ये 2 वेळा मला माझं लग्न झाल्यानंतर भेटायला आले.
बरं.
तुझ्या लग्नाला मी येऊ शकलो नाही, पण मला भेटायला आले.
अच्छा.
असं 2-3 वेळा आईला भेटायला आले, असा प्रसंग आहे.
हं.
आणि त्यावेळेला नायकोडी जे नागनाथ नायकोडी आहेत त्यांनी तिथं आपल्या हॉस्टेलमध्ये तिथं त्यांची राहण्याची सोय केली होती.
हं. बरं.
तिथंच त्यांचे मेहुणे राहायला होते, की जी संस्था एक मोठी त्यांच्या मेहुण्यांनी शिक्षण संस्था तिथं स्थापन केली. त्या ठिकाणी सांगलीमध्ये म्हणजे वनलेस हॉस्पिटलच्या जवळ असं होतं.
हं.
आणि तिथं मग त्यांची राहण्याची सोय केली. मला म्हटलं की मला खरं इथनं सातारा सोडवत नाही, वरच यायला पाहिजे, पण चढू शकत नाही, म्हणून तिथं राहिले.
हां.
मग त्यावेळेला मतदार यादीचं नाव काढून टाकायचा प्रयत्न काही मंडळींनी केला.
केला.
त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी या 11 व्यवहार पेठेमध्ये राहणार आहे आणि कायम मरेस्तोपर्यंत माझं नाव दुसऱ्या कुठल्या मतदाराला लावायचं नाही.
हं. नाही. अच्छा. मग नागनाथ अण्णा नायकवडी किंवा कॉम्रेड शेख किंवा कर्मवीर भाऊराव पाटील, आचार्य अत्रे यांचा तुमच्यावरती थोडासा प्रभाव पडला किंवा त्याविषयी आम्हाला काय सांगाल?
त्याचा सहवास मोठा म्हणजे खरं सांगायचं म्हणजे 52 नंतर ज्या वेळेला द्विभाषिक राज्य झालं,
हं.
ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात, त्यावेळी मुंबई राज्य होतं आणि गुजरात असं होतं.
बरं.
मग संयुक्त महाराष्ट्राची चळवळ त्यावेळेला सुरू झाली आणि ती चळवळ सुरू झाल्यानंतर नाना पाटील इथं राहत असल्यामुळं हे सर्व मंडळी इथं त्यांना भेटायला यायचे.
हं. अच्छा.
ज्या मंडळींना परत जाण्याची सोय नाही, त्यावेळेला काय रात्रीच्या गाड्या नव्हत्या, बस नव्हते, राहायला आमच्या या वाड्यामध्ये हे सर्व मंडळ आहे. आणि या सगळ्यांचा स्वयंपाक माझी आई करून त्यांना जेवू घालत होती.
अच्छा. वाह!
त्यामुळं त्यांना भेटायला येणाऱ्या ह्या महान व्यक्ती इथं होत्या.
अच्छा.
मग त्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्याची वेळ आली, त्यावेळेला त्या समितीची पहिली बैठक ही या घरामध्ये झाली आहे.
या घरात झाली. वाह! वाह!
आणि त्याला मग आचार्य अत्रे, कोठारी, शाहीर अमर शेख, पुन्हा चितळे ही सर्व मंडळी या ठिकाणी आली.
हं.
आणि मग ते सहवास लाभत गेला. मी तर काही शाळा शिकत होतो,
अच्छा. कितवीला होता तुम्ही त्यावेळेला?
मी त्यावेळी असेन 7वी 8वीमध्ये असेल.
अच्छा. तर तुम्हाला जाणीव किंवा ह्या सगळ्यांची होत होती.
हो, फक्त त्यांच्या अंगा खांद्यावर जे खेळलं म्हटलं तरी काय मी चुकी ठरणार आहे.
वावगं ठरणार नाही. अरे वाह!
हां,
चांगल्या लोकांचा सहवास लागला आणि मुख्य म्हणजे ही वास्तू संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या या योगदानात केंद्रबिंदू होती, तर तोही एक महत्त्वाचा भाग आहे.
केंद्रबिंदू होती.
एकूणच मग तुमची पत्रकारितेकडे वाटचाल कशी काय झाली किंवा त्या फील्डमध्ये तुम्ही कसे काय?
हे हे चळवळ ही संयुक्त महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणात झाली.
हं.
त्यानंतर प्रत्येक घटनेचं मग कुठं निदर्शनं करायची, कुठं काय जायचंय, महाराष्ट्रामध्ये काय, याचा केंद्रबिंदू हा इथं होता आणि इथून जवळजवळ त्याला संदेश जायचे.
हं, हं. हा होता. अच्छा.
हे सर्व नंतर आचार्य अत्रे आणि वारा कोठारी यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अधिक तीव्र करण्यासाठी दौरा सुरू केला.
हं. हं. बरं.
त्यावेळेस दैनिक मराठा नव्हता.
नव्हता.
ते सुरू केला, ते मुंबईपासून सुरू झालं असत साताऱ्यात आले. साताऱ्यात आल्यानंतर आमच्या वडिलांचा काय प्रभाव पडला माहिती नाही, कम्युनिस्ट होते, सगळं होतं, प्रभाव पडला.
अच्छा. हं.
त्यांनी माझ्या वडिलांना घेऊनच गेले या दौऱ्यात.
बरं. अच्छा.
हे दौऱ्यात घेऊन बेळगावपर्यंत त्यावेळेला गेलं.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांना बेळगावमध्ये थांबवलं किंवा अटक झाली.
अटक झाली.
मग माझे वडील मधनं परत आले आणि मग असं ठरलं की या लोकांच्या सभा संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी घ्यायच्या.
हं.
त्यातली मुख्य सभा बेळगावपासून पुन्हा सुरू झाली. करत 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 साताऱ्याची सभा, कराडची पण झाली, पण साताऱ्याची सभा त्यावेळेला मोठ्या प्रमाणात गाजली.
हं. हं. अच्छा.
गाजली या अर्थानं की जी सभा होती ही आपल्या गांधी मैदान त्यावेळेला बांधकाम चालू होतं, झालेलं नव्हतं.
हं, हं.
त्यामुळे तिथं जे राजवाड्याचं प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी स्टेज उभं केलं होतं आणि त्या सभेचे अध्यक्ष अत्रे वारा कोठारी अध्यक्ष होते कर्मवीर भाऊराव पाटील.
हं. बरं. बरं.
आणि ही सभा होऊ नये म्हणून त्यावेळचे काँग्रेसचे लीडर, मग त्यामध्ये राजाराम बापू होते, किसन वीर होते, दादासाहेब जगताप होते, ही सर्व बाबुराव घोरपडे, विठ्ठलराव जगताप, ही नामवंत म्हणजे काँग्रेसची या जिल्ह्यातले फार वलय असलेली, त्यांनी ही सभा मोडायचा प्रयत्न केला, पण ती सभा मोडायची नाही.
हं, हं. हं. बरं.
त्यावेळेला मला इन्स्पेक्टर कोण होते माहिती नाही, पण जोशी म्हणून किती असावे, यांनी या सगळ्यांना आज जेलमध्ये टाकलं आणि ही सभा होऊ दिली आणि त्याचं प्रॉसिक्युशन एवढं केलं, जेलमध्ये गेले होते, त्यांना सोडणं शक्य नव्हतं, अशी परिस्थिती त्या केसमध्ये निर्माण झाली.
हं, हं. अच्छा. हां.
आणि त्यासाठी मग आचार्य अत्रेंची सभा, आचार्य अत्रेंचा खास मनुष्य तिकडून यायचा मुंबईवरनं केस चालवायला किंवा मदत काय लागेल, मदत केली आमच्या वडिलांना त्यावेळेस त्यांनी मदत केली एक, कारण एवढी एकच सभा त्यांची या महाराष्ट्रामध्ये गाजली की जी होऊ शकली, इतर ठिकाणी उधळण्यात आल्या होत्या.
हं, हं. अच्छा. बरं. अच्छा. हां, हां, हां.
पण ही झाल्यानंतर त्याचं प्रॉसिक्युशन झाल्यामुळं जवळजवळ सगळ्या आरोपींना शिक्षा डिक्लेअर झाल्या होत्या.
बरं.
ॲक्च्युली झाल्यानंतर त्यांना ठेवला किंवा मला तेवढं आठवत नाही आहे, परंतु हे झाल्यानंतर ती केस शेवटी ज्यावेळेला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांना ती काढून टाकायला लागली.
हं. अच्छा. मला वाटतं तुम्ही पत्रकारितेकडं आलात, त्याचं एक बीज असं असावं का, की तुमचे वडील म्हणजे कॉम्रेड वसंतराव आंबेकर. हे पूर्वी मी असं ऐकलंय लहानपणी की पोळे नाक्यावरती एखाद्या फळ्यावरती ते फलक लिहायचे किंवा बातम्या लिहायचे.
फलक लिहायचे.
काय होता तो नक्की प्रकार?
ते असं होतं की दररोज जे वृत्तपत्र फार थोडी होती.
थोडी होती.
आमचे वडील ते वृत्तपत्रातले महत्त्वाची गोष्ट काय किंवा त्यात चाललेला लढा आहे त्याला अनुषंगिक काय महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्यावेळी ही वृत्तपत्र सगळ्यांच्या घरी जात नव्हती, त्यातले महत्त्वाचे मुद्दे घेऊन त्याच्यावरती टीका टिप्पणी लिहायचं.
हां. हं, हं. हं. बरोबर. म्हणजे आजच्या भाषेत आपण त्याला ब्रेकिंग न्यूज किंवा हेडलाईन्स असं म्हणू शकतो.
हां हां, आणि ते लोकांच्यापर्यंत जावी म्हणून तो फलक तयार करायचे त्यांच्याकडे.
हां. बरं.
म्हणजे ही सुद्धा बाब ही महाराष्ट्रामधले एकमेव आहे, अशी कुठेही घटना घडलेली नाही की त्यावेळेला.
हं. बरं. नाही.
आणि मग काय व्हायचं, दारामध्ये मोठा फलक लावायचा, त्याला पाठीमाग काठी बिटून असा उभा आणि लोक 100-200 सरकून लोकांना बघायला वाचायला लागायचं.
हं. हां, गर्दी करून लोकं वाचायची.
होय, आणि वडिलांचं अक्षर मोठं होतं, त्यामुळं ते चांगल्यापैकी लांबनं लोकांना दिसायचं नाही व्हायचं.
अच्छा. हां, हां.
आणि म्हणजे हा एक पत्रकारितेतला महत्त्वाचा गुण होता, पण त्यावेळेला सगळ्यांनाच पत्रकार होता येत नव्हतं, म्हणून हे वडिलांनी एक विशाल सातारा म्हणून त्याचे नाव ठेवलं होतं आणि त्या विशाल सातारच्या नावामध्ये हे केलं जातं.
हं, हं. बरं. सुरू केलं आणि मग त्यानंतर तुमच्याकडे त्याचा अ, अ, वारसा कसा आला किंवा तुम्ही जिव्हाळ्याची स्थापना कशी केली किंवा त्यापूर्वी तुम्ही पत्रकारितेत एकूणच कसे आलात?
हां, पत्रकारित यायचं कारण म्हणजे पहिल्यांदा या संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी यांनी आचार्य अत्रेंनी दैनिक मराठ्याची सुरुवात केली.
बरं.
मग दैनिक मराठीची सुरुवात केल्यानंतर त्यांना साताऱ्यात कुणाला बातमीदारी करायला लावायची, ते आमच्या वडिलांना दिली.
हं. अच्छा.
मग आमच्या वडिलांना करताना मी बघायचो, ऐकायचो, समजायचं, त्याच्यावरती जे आले लोकांच्यावर टिप्पणी व्हायची, याचा प्रभाव माझ्यावरती पडला.
हां, हां. अच्छा. हं, हं.
मग काही वेळेला समजा इथं आंदोलन असायचं, सत्याग्रह असायचा, हे असं, मग याची बातमी करायची झालं तर काय करायचं? वडील तर त्यावेळेला तुरुंगात असायचे काही वेळेला, किंवा डिटेन करून ठेवायचे, किंवा काळं निशाण बाळासाहेब देसाई, गणपतराव तपासे, हे जे त्यावेळेला निंबाळकर, फलटण हे मंत्रिमंडळ होती.
बर. अच्छा. हं. हं. बर.
पण एकही वेळ अशी नाही आहे की या लोकांना काळे निशाण दाखवायला वडील शेवटपर्यंत तिथं पोहोचून काळे निशाण दाखवल्यानंतरच अटक व्हायची.
अच्छा. <chuckles> बर.
एक वैशिष्ट्य आहे.
हां.
अर्थात त्याला साताऱ्यातले काही पोलीस मदत करत होते, होते.
हं, हं, हं. अच्छा.
त्यापैकी आता 2-3 नावं आहेत.
हां.
जम्मू माने म्हणून आहे, पुन्हा एक बुधवार नाक्यावरती आडनाव आता विसरलो ते आहे, हे किंवा चोरगेचे वडील आहेत वगैरे, हे आमच्या वडिलांना की थोडी इन्फॉर्मेशन मिळायची असं आहे.
हां. अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
आणि कुठून कुठं जायचं हे त्यावेळेला त्यांना माहिती होतं.
अच्छा.
मग ते त्यावेळेच्या बातम्या कुणी करायच्या, ते मी करायचो.
अच्छा.
आणि थोडी हळूहळू मला गोडी लागली. म्हणजे उलट बातमीदारीकीचं नाव माझं नव्हतंच कधी, पण मला नावावरती करायला सांगितलं होतं.
बर. अच्छा.
मग त्याच्यासाठी मग त्यावेळेला बातम्या पाठवायच्या कशा, पोस्टामध्ये हे जो तार, त्यावेळेला तारेची अथॉरिटी असायची.
तार. हो.
मग तारेच्या अथॉरिटीमध्ये काही तिथं तार घेणारे ओळखीचे होते, ओळख झाली ती चांगली होती, आपल्या समाजातला एक मनुष्य तिथं होता.
हं, हं. बर.
मग ती तार आपण सगळी बातमी द्यायची आणि ते अथॉरिटी देऊन गेल्यानंतर त्यांनी ती पाठवायची.
अच्छा.
आणि अशा त्यावेळेला बातम्या येत होत्या. त्यामुळे ती बातमी मला गोडीच लागली अनेक वर्ष.
हां, हां, हां.
आणि मग मराठा करता करता मला अनेक वृत्तपत्रांच्या जवळचं कोल्हापूर आहेत, कोल्हापूरची सगळी वर्तमानपत्रे म्हटली आमच्याकडे बातमी पाठवा, सांगलीचे लोक सांगायला लागले.
हं. अच्छा.
नंतर मला लोकसत्ताने पण सांगितलं, ह्या सगळ्यांनी बातमीदारी करायला सांगितली.
हं, हं.
मग ती मला जेवढ्या पद्धतीने करता येईल ती केली. मग हे केल्यानंतर जो काही माझा चाहता वर्ग होता, चाहता वर्गाने म्हटलं की अरे तू एवढीच बातमी करतोय तर स्वतःचं काहीतरी चालू कर ना.
हं, हं. चालू कर. वाह!
बरं.
ठीक आहे म्हटलं.
हं.
मग मी मधल्या काळामध्ये सांगायचं म्हणजे दादासाहेब जगताप हे मंत्री होते, राजाराम बापू मंत्री होते, यांचा मला आणि यशवंतराव तिघांचाही चांगला सहवास लाभला.
हं, हं. अच्छा.
त्यांच्या दौऱ्यामध्ये मला शेजारी बसून घेऊन जात होते, पण मी काम करत होतो दैनिक मराठाचं.
बरं. अच्छा.
त्यांनी असं सांगितलं, काही जणांनी चुगली म्हणा केली, अरे तो विरुद्ध मराठाचा बातमी झाला, मराठा विरोध आहे.
हां, हां, हां.
ते म्हटले मराठामध्ये जरी बातमी गेली तर नाव माझं येणार नाही तिथं,
हां. बरोबर.
जरी असेल तरी नाव माझं येणार आहे. मग खुश आहे म्हटले, कसं करता आणि लोकांना समजून ना यशवंतराव काय बोलले काय नाही.
अच्छा. हां. बरोबर.
त्यामुळं मला ते बरोबर घेऊन जायचे.
अच्छा.
हा म्हणजे मला आयुष्यामध्ये एक मोठा सहवास या मंत्र्यांचा देखील मिळाला.
सहवास. आणि यांच्याकडनंही काहीतरी शिकायला मिळालं.
हां, त्यानंतर
की माझा राजकीय पक्ष वेगळा आहे, पण ज्या विचारधारेतलं वर्तमानपत्र आहे त्याच्यात सुद्धा माझी बातमी दिलखुलासपणे त्यांनी येऊ दिली.
हां दिली. हे करता काल दादासाहेब जगतापांनी मला यात जोरदार पडला.
हं.
त्यावेळेला किसनवीर आमचे पाहुणे होते, पण किसनवीरांचं आणि आमचं जमलं नाही.
हो. बरं.
याला कारण असं होतं की नाना पाटील इथं उभे राहत होते आणि एक 57च्या खासदारकीला किसनवीरांना पाडलं होतं नाना पाटलांनी.
हं. बरं.
त्यामुळं नाना पाटलांच्या असं, त्यामुळं माझी पत्रकारिते मला कधी त्यांचं सहवास किंवा चांगलं मिळालं, पण दादासाहेब जगतापांनी मला जवळकीनं केलं.
हां. अच्छा.
त्यानंतर काय झालं, त्या काळामध्ये डांगेंचा कम्युनिस्ट पक्ष हा काँग्रेसबरोबर अलायन्स झाला.
हं. बरं, बरं.
अलायन्स झाल्यानंतर आमचे वडील डांग्यां काँग्रेस पार्टीचे, डांगेंचे ग्रुपचे असल्यामुळं माझी ओळखच जाऊन मला घेऊन गेले, चल दादासाहेबांच्याकडे जाऊ. मग दादासाहेब जगतापांनी मला जवळकीनं हे केलं.
हं, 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 हं.
आणि मग ज्या वेळेला मला माझ्या मित्रांना सांगितलं, त्याच्या अगोदर मी एक जाहिरात एजन्सी काढली.
बरं.
तर त्यावेळेला इथं जाहिरात एजन्सी होती मावळा, मावळा म्हणून भोवलेकर आहेत त्यांची एजन्सी होती.
हं. हो, हो. बरं.
हे करता करता आमची चळवळ, विद्यार्थ्यांची चळवळ कॉलेजवर सुरू झाली.
बरं.
काही प्रश्नासाठी आम्ही विद्यार्थी संघटना, म्हणजे राजकीय दृष्टीनं विद्यार्थी संघटना, पुरोगामी विद्यार्थी संघटना सुरू केली आणि त्याचं ब्रीदवाक्य जिव्हाळा ठेवलं.
संघटना. अच्छा. बरं.
ते जिव्हाळा ब्रीदवाक्य माझ्या डोक्यात एवढं भरलं की, आणि ह्यांचं इथं मावळा पब्लिसिटी आहे तर आपली जिव्हाळा पब्लिसिटी.
बसलं. हं. अच्छा.
मग ही जिव्हाळा पब्लिसिटी सुरू केली. सुरू केल्यानंतर त्यावेळेला आमची परिस्थिती काही चांगली नव्हती, हालाकीच होती, परंतु त्यातून मार्ग काढायचा.
हं.
मग या जिव्हाळा पब्लिसिटीला मला सहकार्य दिलं ते भागवतराव देसाई आणि बुवासाहेब माने म्हणून आपल्या गोंदवल्याचे.
हं. बर. अच्छा.
काय नाही, तुला कमिशन मिळतंय ना, तर तुला जिल्हा परिषद सगळ्या जाहिराती तुझ्या थ्रू जातील.
हां. अच्छा.
त्यामुळे मला 15% कमिशन मिळू लागलं आणि ह्याच्यामध्ये एस्टॅब्लिश झालं.
बर. हां.
त्यामुळं मित्रवर्गाची जास्त जुळणी झाली. आणि हे झाल्यानंतर जिव्हाळा पब्लिसिटीचं काम सुरू केलं. आपल्या भाऊराव पाटलांचा संबंध आहे आणि हे बाकी समजल्यानंतर, आणि महत्त्वाचे म्हणजे त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाणांचे वडील हे यांनी मला आसरा दिला होता.
हं. बर.
आसरा दिला होता म्हणण्याचा मुद्दा असा आहे की मी त्यावेळेला शिकत होतो.
हं.
मग शिकत असताना मला वडिलांनी म्हटले, जा रे भेटून ये. आणि कार्यक्रम कॉलेजवर होता, कोणाचा, आनंदराव चव्हाण, DR चव्हाणांचा.
हं. Anandrao चव्हाणांचा.
मग गेलो मी काय काय मला सगळं विचारलं.
अच्छा. हं.
त्यावेळी काय सिक्युरिटी वगैरे हा भाग नव्हता आणि भेटलं.
नव्हता. हां.
आणि भेटलं, अरे मग काय, मी त्यावेळेला 10वी 11वी असावं.
हं.
मग म्हटले तुला PSI व्हायचं का, आत्ता पत्र देतो, उद्यापासून रुजू हो.
बर. हां. अच्छा.
कारण त्यावेळी ह्या नोकऱ्या बिकऱ्या ताबडतोब.
नोकऱ्या अशा. हां.
मी नाही म्हटलं मला नोकरी करायची नाही,
बर.
आणि म्हणून ती नोकरी करायची नाही तेव्हापासून डोक्यात ठरलं.
अच्छा. आणि मग
मग अशा संधी आल्यास कधी घेतली नाही.
घेतली नाही.
आणि पण मग DR चव्हाणांनी कुणी नसलं तरी मी जर बरोबर असलो की आनंद वाटायचा.
हां.
त्यांच्याबरोबर मी सगळीकडे फिरलो. जसं यशवंतरावांच्या दौऱ्यामध्ये फिरलो तसं आनंदराव चव्हाणांच्या बरोबर फिरलो.
आनंदराव.
आणि बऱ्याच वेळेला जो आसरा म्हणजे मी घरातच राहत होतो.
अच्छा.
जसं नाना पाटील मी कराडला गेलो, मला दुसरीकडे नाही, त्यांच्या बंगल्यावरती राहायची सोय.
हां, हां, हां.
दिल्लीला मी गेलो तर दिल्लीच्या बंगल्यामध्ये सोय.
अच्छा.
काकीसुद्धा मला अगदी जवळकीचा मुलासारखं त्यांनी वागणूक दिली.
हां, हां, हां.
अशा पद्धतीनं ही पत्रकारिता पुढे चालू राहिली.
चालू राहिले.
हळूहळू केलं वृत्तपत्राचं काम करता, मग जिव्हाळा पब्लिसिटी करता करता, आणि ज्यावेळा मला जिल्हा परिषदेचं चांगलं मिळालं, मी साप्ताहिक सुरू करायचं ठरवलं. मग त्यावेळेला इथं सहकारी प्रेस स्थापन झाला होता की आज इथं तुमच्या बंगल्याच्या जवळ आहे.
बर. अजिंक्य कॉलनीत. हां.
तर बाबुराव काळे त्या ह्याचे अध्यक्ष होते. मला म्हटले तुला इथनं तुला छापून देतो, ॲडव्हान्स मागत नाही काय, जसे जमतील तसे घे.
तसे दे.
मग ते साप्ताहिक सुरू केलं. साप्ताहिक सुरू करता करता त्यावेळेला आपल्याकडं एक वर्ष पण झालं नव्हतं तर हे सुरू झाली लॉटरी, महाराष्ट्राची लॉटरी.
बर. हां, हां, हां.
मग आता माझ्या RDC बिरडीचे सगळे दोस्त झाले होते, कलेक्टर बिलेक्टर सगळे आता त्यावेळेला मानायचे. म्हटलं मला लॉटरीची एजन्सी पाहिजे म्हटलं.
बर.
कशा करता? नाही म्हटलं मला काहीतरी इन्कम सोर्स करायचं, कारण जेवढा पब्लिसिटीचा मला अनुभव आला होता.
हां. हां, हां.
मग ते करताना मग हे करताना मी हे मागितले एजन्सी. मग काय एक मला मग काय केलं, माहुलीच्या त्यावेळेला डिमांड आली लॉटरीचे एजंट व्हायची. मग मला क्षेत्र माहुलीच्या नावावरती एजन्सी दिली.
हं, हं, हं.
म्हटले नाव तिकडं असू तुला जे काही तिकीटं लागतील ती देते. तिकीटं मिळणं देखील अवघड होते, एवढीच मिळतील एवढीच मिळतील. अनेक जण एजंट झाले. तिकिटाचा व्यवसाय सुरू केला. हे करता करता मला एक आयडिया सुचली की रिझल्ट महिन्याने यायचा, तिकिटाचे नंबर द्यायचे, पण रिझल्ट लोकांना लगेच कसा मिळेल,
हो. हां.
मला बक्षीस कसं लागेल, फार माझ्या डोक्यात कल्पना.
हां.
त्यावेळेला रात्राणी सुरू झाल्या होत्या.
बर.
तर मी काय करायचो, इथून पहाटे पुण्याला जायचो. आमचं पब्लिसिटी ऑफिस, त्या पब्लिसिटी ऑफिसला पूर्वीच्या टेलिप्रिंटर होता.
हं. हं.
त्या टेलिप्रिंटरवरती तिथून रिझल्ट यायचे.
हं, हं.
कारण मी काय करायचो, फोन करायचो.
हं.
फोन करायचो, त्यावेळेला फोन लगेच लागायचा नाही, बुकिंग असायचं अमुक, तरी त्याच्या ते करून ठेवल्यानंतर तिथं आलेला रिझल्ट इथं सांगायचा
अच्छा.
फोनवरती, अमुक अमुक अमुक. बाकी काही साधन नव्हतं.
नव्हतं.
ते झालं की मी त्याच्या अगोदर 10 दिवस सगळीकडनं जाहिराती गोळा करायचो आणि एका बद्दल तर अर्ध्या पणापेक्षा कमी ह्याच्यात रिझल्ट छापायचा आणि ते पॅम्पलेट्स वाटायचे.
बर. अच्छा.
आणि मग इथून कोरेगावला मागायचे, मेढा, कारण लोकांना समजायला मार्ग नव्हता, कारण आला तर तो दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात कुठलेही. ते वेग विक्रीतून हे सुरुवात झाली.
अच्छा, त्यातनं ही सुरुवात केली. मंडळी, इतिहासातल्या अनेक गोष्टींचा साक्षीदार असलेले बाळासाहेब आंबेकर आज आपल्याबरोबर एकूणच पत्री सरकार, संयुक्त महाराष्ट्र चळवळ याच्यातल्या अनेक घटनांचे साक्षीदार असलेले आपल्याशी आज त्या सगळ्या घटना उलगडून दाखवत आहेत. काका, मला आता तुमचे
दैनिकाचा भागात कसं आलो, हे 7-8 वर्ष हे रिझल्ट बिझल्ट करत 10 वर्ष स्थापन केले.
हां.
10 वर्षाच्या काळामध्ये मंत्री आणि ह्याच्याशी फार जवळीकीचा संबंध आला.
बर.
मग साताऱ्यात तेवढं ऐक्य होतं आणि ऐक्य असताना मला असं दिसून आलं की आपल्याला यामध्ये थोडासा वाव आहे.
हां. अच्छा.
मग काय करायचं, काय करायचं म्हणजे लोक लक्षात येईना. काही लोकांनी मला दैनिक सुरू कर असं सांगितलं गेलं.
सुरू सल्ला दिला.
फक्त ऐक्य होतं साताऱ्यामध्ये. त्यावेळेला विशाल सह्याद्रीचं मी नाव विसरलो, विशाल सह्याद्रीचं पण मी काम करतो, तो काँग्रेसचा पेपर होता.
हं. बरं. अच्छा.
आणि <clears throat> ते तो असल्यामुळं बातमीदारी की माझी चांगली चालू झाली. मग मला एक अशी जाणीव झाली की इथं आपल्याला दैनिक पाहिजे, तर काय करायचं.
अच्छा.
ज्यावेळेस दोन इलेक्शनमधली गेली, त्या दोन इलेक्शनमध्ये फक्त ऐक्याला सहकार्य मिळालं.
हं, हं, हं.
तर इथल्या वर्तमानपत्राला सहकार्य मिळतंय असं दिसलं, परंतु विरोधाभास म्हणून विरोधी जी पार्टी आहे त्याला काहीच नाही आहे.
हं. हं, हं, हं.
मग हे करत असताना त्यावेळेला जनता पक्ष स्थापन झाला होता आणि जनता पक्ष स्थापन अभयसिंह राजे भोसले त्यांची माझी जवळक होती आणि त्यांच्या विरोधात जनता पक्षाचे अध्यक्ष हे चंद्रहार पाटील खटावचे होते आणि माझ्या या संबंध याच्यामुळे माझे त्यांचे जवळचे संबंध होते.
हो, हो, हो.
ज्यावेळेला मी या वृत्तपत्रामध्ये बातमीदारकीचं काम करत होतो त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार परिषद ही निर्माण झाली होती, पत्रकारांच्या कल्याणासाठी काही करावं काही नाही.
हो. हं, हं.
आणि त्या मराठी पत्रकार परिषदेमध्ये माझा सहभाग सुरू झाला आणि सहभाग झाल्यामुळं मला महाराष्ट्रातल्या लोकांनी त्या महाराष्ट्र परिषदेवरती घेतलं.
घेतलं.
मग ती त्यावेळेला नुसती परिषद होती, पण ती शासन दरबारी धर्मायुक्तकडे नोंदणी नव्हती.
नोंद नव्हती. हां.
आज मला सांगायला असं वाटेल, आनंद वाटेल, ज्या आम्ही 11 लोकांनी ही मराठी पत्रकार परिषद नोंदली त्यातला एकमेव जिवंत असलेला विश्वस्तपैकी मी एक आहे.
हं, हं. हं. अच्छा, अच्छा.
परंतु आज मराठी पत्रकार परिषद ही अशीच एक काही लोकांच्या ताब्यात जाऊन तर कारभार होतोय.
अच्छा.
वास्तविक त्याच्यामध्ये एक चांगले पत्रकार आले पाहिजेत, पण ठीक आहे,
हां. कालाय तस्मै नमः.
हां,
काळानुरूप हे सगळ्या बदल होत असतात.
काळानुरूप झालं. मग हे करत असल्यामुळं माझा मराठी पत्रकार परिषदेवरती जो संबंध आला तो महाराष्ट्रात सगळ्या पत्रकारांशी जुळवाजुळव करणं, भेटणं असा सुरू झाला. म्हणजे पत्रकारितेमध्ये मोठा पडलेलाचा परिणाम साप्ताहिक स्थापन झालं, जिव्हाळा पब्लिसिटी झालं. हळूहळू ज्यावेळेला 1970 साली ज्यावेळेला साप्ताहिक सुरू केलं, जो विरोधी पक्षाचा वर्ग होता त्यांनी मला भरभरून सहकार्य दिलं.
हं, हं. बरं.
तो म्हणजे काँग्रेस पक्षातलाच, बाहेरचा नव्हे, काँग्रेस पक्षातलाच एक भाग होता की तो आपल्याला इंटरनली या जिल्ह्यामध्ये दोन भाग झालेले होते, फक्त त्याचा जुळवाजुळवी यशवंतराव करायचे.
अच्छा. बाहेरचं नव्हे. हं. हं. बरं.
यशवंतरावांच्याकडे गेल्यानंतर सगळं सामसूम, पण नंतर मग त्याच्यासाठी माझ्या साप्ताहिकाचा उपयोग या जिल्ह्यामध्ये झाला.
झाला.
आणि मग झाल्यानंतर मधल्या काळामध्ये इंदिरा गांधींच्या बद्दलचा एक मोठा निकाल लागला.
हं, हं.
निकाल लागल्यानंतर त्यांच्या विरोधात गेला, मग इथं मिरवणुका निघायच्या वेळेस, आणि मी काँग्रेस त्याच वेळेपासून काँग्रेसचं काम करायला लागलो. कारण काकींनी मला इतकं जवळ केलं, कारण त्यावेळी काकी ह्या प्रदेशाध्यक्ष झाल्या, काँग्रेस पक्षाच्या इंदिरा काँग्रेस मंडळाच्या अध्यक्ष, त्यामुळं त्यांनी मला पूर्ण स्वातंत्र्य म्हणून पक्षाचंही कामाला मला घेतलं.
अच्छा. अच्छा.
मग 78 साली ज्या वेळेला या काँग्रेसमधली धुरा झाली, शरद पवार अध्यक्ष झाले, त्यावेळेला जनता पक्ष जोडीला सुद्धा चांगला स्ट्रॉंग तयार.
हं. हं, हं, हं.
आणि ज्या वेळेला मी हे काम करत होतो त्यावेळेला या काँग्रेस पक्षातली मंडळी बाहेर पडून जनता पक्ष स्थापन केला.
मला वाटतं काका, तुमच्याकडं सांगण्यासारखं भरपूर आहे. खरं तर हे आजच्या एका भागात आपल्याला मुलाखत तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या. पण एकूणच संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल किंवा पत्री सरकार असेल किंवा दैनिक जिव्हाळ्याची स्थापना असेल, अशा अनेक मुद्द्यांवरती सविस्तर चर्चा बाळासाहेब आंबेकरांनी आपल्याशी विशद केलेली आहे. परंतु मला असं वाटतं की हा एका भागाचा विषय नसावा किंवा नाही आहे. पुढच्या एका भागात आणखीन आपल्याला त्यांच्याशी गप्पा मारायला मला आवडतील. अनेक विषयांवरती अजून त्यांच्याशी मला बोलायचं आहे, चर्चा करायची आहे, गप्पा मारायच्या आहेत. त्यांना एकूणच ते काँग्रेसचे कार्यकर्ते राहिलेत, त्यांना अनेक पुरस्कार मिळालेत. आजची पत्रकारिता आणि एकूणच भविष्यातली पत्रकारिता याविषयी मला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. मला वाटतं काका, आपण आज इथंच थांबूया आणि उर्वरित आपण पुढच्या भागात पुन्हा एकदा हा विषय पुढे नेऊया आणि अधिक विस्तृतपणे या सर्वच बाबींविषयी आपण चर्चा करूया. मंडळी, आपण पाहताय lokvrutta आणि आपल्या लोकवृत्तच्या परिवारातले बाळासाहेब आंबेकर, जे सुजित आंबेकर यांचे वडील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. पुढच्या भागात आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.